नमस्कार यूट्यूब मंडळी, भाऊचा धक्का आजच्या एपिसोडमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. रितेश भाऊने आर्याला खूप खडे बोल सुनावले आहे, त्यामुळे आर्या रडू सुद्धा लागली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण. मित्रांनो, या आठवड्यामध्ये घरातील पूर्ण फोकस निक्की आणि अरबाजवर होता. अरबाज आणि निक्कीचं भांडण, मन दुखावल्यामुळे अरबाजचं रडणं, टीम बी ने अरबाजच्या बाजूने बोलणं यामुळे हा आठवडा गाजला. आर्या यावेळी अरबाजला सपोर्ट करताना दिसली. यावरून भाऊच्या धक्क्यावर रितेशने सगळ्यांना चांगलेच खडे बोल सुनावले आहे. नुकतंच सोशल मीडियावर प्रोमो शेअर करण्यात आला आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की आर्याला रितेश म्हणतो की तुमचा गेम निक्कीशिवाय दिसत नाही. त्यावर आर्या उत्तर देते की निक्की प्रॉब्लेम तयार करते, त्यावर आम्ही प्रतिक्रिया देतो. तेव्हा रितेश तिला अडवतो आणि म्हणतो आम्ही नाही तर तुम्ही स्वतःबद्दल बोला. त्यावर ती म्हणते निक्की माझा गेम नाहीये. पण रितेश ते नाकारतो आणि म्हणतो तुम्हाला असं वाटतं, पण आता तुम्ही जे दिसताय ना ते फक्त निक्कीच्या प्रतिक्रियेवर दिसताय, मला इथे सांगू नका तुम्ही कसे दिसताय, असं म्हणून तिची कान उघडणी केली. तर आर्याला अश्रू अनावर झाले. रितेशने भाऊच्या धक्क्यावर आर्याला चांगलेच सुनावले आणि ते सगळे ऐकून आर्याला अश्रू अनावर झाले आणि ती रडू लागली.